तर नमस्कार मंडळी, मी श्रीकांत deval म्हणजे S for श्रीकांत deval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आजची रेसिपी आहे पडवळ फ्राय. तर ती कशी करतात ती आपण आता बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते सुद्धा बघूया. तरी चला तर मग, पण ज्याने कोणी अजून सबस्क्राईब माझ्या चॅनलला केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे नवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग बघूया त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते. हे पहा, हे पडवळाचे बारीक तुकडे केलेले आहेत आम्ही, त्यातल्या बिया काढून ठेवल्यात, अशी साईज केलेली आहेत तुकड्यांची. हे पहा, त्याच्यातला गर काढून घ्यायचा, शक्यतो पडवळ कवळंच घ्यायचं. पहा,
खोबरं,
ओलं खोबरं आहे, हां,
हळद आणि मीठ.
मीठ. त्यासाठी लागणारं साहित्य ओलं खोबरं, हळद आणि मीठ एवढंच लागेल. आणि तव्यावरती जरा टाकायला तेल, साधारण चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद घ्यायची. काही काहींना पडवळाची भाजी आवडत नाही, त्यांच्यासाठी हा एक चांगला पदार्थ आहे.
आणि हे असं मिक्स करायचं ते,
आणि कालवायचं, मिक्स करायचं ते.
म्हणजे सगळीकडे हळद पण लागते आणि हे मीठ पण लागते.
पण ह्याला सुकं खोबरं घेऊन चालेल का?
सुकं खोबरं ते खिसायला लागेल आणि ते बसणार नाही, ते असं बाहेर पडेल.
हां, सुकं, हां, पसरेल ते, बसणार नाही.
हां,
हे कसं ओलं आहे ना.
हे ओलसर आहे त्याच्यामुळे ते त्या खोबऱ्याच्या फोडीत बसतो बरोबर. आणि सोपी साधी रेसिपी आहे.
अच्छा, ही रेसिपीचे जे करणारे <laughs> व्यक्ती आहेत त्या माझ्या सासूबाई आहेत, त्यांची रेसिपी आहे ही. आता बघा, हे असं मध्ये भरून घ्यायचे ते पडवळच्या मधल्या गर काढला आहे आणि त्या मोकळ्या जागेमध्ये ती हळद आणि मीठ टाकून जे खोबरं केलं आहे ते आपण भरून घ्यायचं असं.
हे असं
ही मला वाटतं अद्याप अजून रेसिपी यूट्यूबला आलेली नाही आहे.
नाही, असं माहीत पण नसेल कुणाला.
नसेल.
हे आम्ही अचानक भयानक माझ्या आईने बनवली होती.
अच्छा मंडळी, ही रेसिपी जास्तीत जास्त करून लोकांकडे प्रत्येकाने आपापल्या व्यक्तींकडे लोकांकडे शेअर करा. आणि बाजारात आता सहज पडवळं विकायला असतात, आता सीझनच आहे पडवळांचा,
आणि ज्याला भाजी आवडत नसेल त्याला
त्यांच्यासाठी ही चांगली आहे, ही रेसिपी खूप चांगली आहे. म्हणून म्हटलं तुम्ही शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा, मेसेज करा आवडली आहे का, कशी झाले. आणि जे जे बघतील त्यांनी तर जरूर मेसेज करा, जेणेकरून आम्हाला कळेल
हे ते चांगली आहे का वाईट आहे, कसं असेल ती कमेंट व्यवस्थित करा.
वाईट झाले ती आम्हाला कळेल. हां
म्हणजे त्याच्यात आणखी काय काय आम्ही चुकीचं असेल तर आम्ही सुधारणा करू शकतो.
हां हां, जर तुम्ही करत असाल तरीसुद्धा आम्हाला ती सांगा की हो आम्ही करतो म्हणून, म्हणजे जेणेकरून आम्हालासुद्धा कळेल ना.
आणि करत असाल तर तुम्ही काय काय करता, काय काय टाकता, ते कसं करता हे सांगा,
मग कसं करता ते पण सांगा.
म्हणजे त्या पद्धतीने आम्ही करू मग.
हां, आम्ही आपली ही साधी तुम्हाला माहीत आमच्या माझ्या सासूबाईंनी जसं आम्हाला दाखवली तशीच आम्ही आता ही तुमच्यापर्यंत आणलेली आहे, कारण त्यांची एकदम साधी सिंपल रेसिपी असायची. जास्त पण त्याला खोबरं लावू नका. तर मंडळी, इथे तवा आम्ही तापत ठेवला आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही थोडंसं 2 चमचे तेल टाकलेलं आहे, जेणेकरून आपले हे जे फ्राय हे करायचे आहेत पडवळ ते चिटकू नये म्हणून.
हे बघा, हे असं लावलेले आहेत काप, तर त्याच्यावरती बाजूनी तेल सोडायचं आहे थोडंसं. मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचे आहेत. आपण भेटू 15 मिनिटांनी. तर मंडळी हे पहा,
इथं <laughs> तो भातच आहे.
हे बघा, हे मी आता उलटलेत, असे झाले पाहिजेत. हे जे आहेत ना असे झाले पाहिजेत. असे सगळे आपण पलटी करून घेतलेत, अलटी पलटी. आता जे पलटी केलेले आहेत ते शिजवून देऊया. जे आपले पडवळ फ्राय तयार आहेत. अजून तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजून ते पलटी करून जरा खरपूस असे करू शकता, अजून चव छान लागेल. हो ना का? अजून पलटी अलटी पलटी करू शकतात ना,
हं, हं. हो, करू शकतात.
जरासे खरपूस भाजून वगैरे असे.
हां. प्रत्येकाच्या ह्याच्यावर आहे ते.
हां, प्रत्येकाला कसं हवं, तुम्हाला कशी आवडीनिवड आहे तसं तुम्ही करू शकता.
आवडी-निवडी प्रत्येकाच्या वेगवेगळ्या.
जसे तुम्ही मच्छी फ्राय वगैरे करता तसंच करायचं.
हां.
तर मंडळी माझ्या पानात आहे पडवळ फ्राय, बिरड्याची भाजी, वालाच्या आणि भात. तर आता मी तुम्हाला पडवळ फ्राय कसे झाले ते मी आता तुम्हाला सांगतो. नुसतं असेच खायचे.
खूप छान झालेत. तुम्ही अजून त्यांना जरा फ्राय करू शकता, जरासे डार्क एकदम असे. आम्ही आता हे मीडियमच केले. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही फ्राय करा. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मग पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि दीप अमावस्येच्या सर्वांना दीपपूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
Bye bye. Ganpati Bappa Morya.